जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, शेतकरी सुपरस्टार.
तैसा चालले त्याचे वंदावे पावले, महाराष्ट्रात निवडून आले बिंडो खाले, महाराष्ट्रात निवडून आले बिंडो खाले. बोले तैसे झाले त्याचे वंदावे पावले, महाराष्ट्रात निवडून आले बिंडो खाले. कर्जमाफीच्या रकम्यात तुमचे दहा मंत्र्याचे खाते होतात लाल, मंत्र्या हो तुम्ही होता तिच्यात निहाल, म्हणून कर्जमाफी करत नाही असा बोलला तो काल, म्हणून कर्जमाफी करत नाही असा बोलला तो काल. माझं अजित पवार, फडणवीस, शिंदे यांना सांगणं आहे की तुम्ही कितीही तुमचे भ्रष्टाचार लपवायसाठी फडणवीस साहेबामागे गेले तरी तुमचा चार वर्षानं गेम होणार म्हणजे होणार. अजितदादाचा गेम होणार, शिंदे जिथून आले तिथं जाणार आणि मग नंतर पुन्हा कर्जमाफी करून पुन्हा ते नवीन मुख्यमंत्री फडणवीस होणार. कारण छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज गेल्यापासून या लोकांना आपल्याला असंच चालवलं, इतिहास आहे. आणि पुन्हा तुम्हाला एक सांगतो, पाडव्याच्या व्यवस्थेत आपल्यावर घाला होतो. आता सुद्धा अजित पवाराच्या हात्यानं सगळ्या शेतकऱ्याचे मुंडके कापले गेले, सगळ्या शेतकऱ्याचे. पाडव्याच्या दिवशी संत आपण संभाजी महाराज गेल्यामुळे करत नाही, पण जे काही करत होते त्या दिवशी चूल सुद्धा शेतकऱ्याच्या घरात पेटणार नाही. त्याचं कारण तुम्ही कालच कर्जमाफी करत नाही म्हणून आज सांगितलं. तुम्ही भ्रष्टाचार लपवायसाठी यायच्या मागं पळता, पण ध्यान ठेवा, कोणत्या एका मंत्र्याची अवलाद चांगली नाही, एका नाही. कोणतं दारू पितंय, कोणतं गांजा पितंय, कोणतं चरस घेतंय, कोणतं उघडच समुद्रावर जाऊन फोटो काढतंय, कोणाची पोरगी कोणत्या जातीमागे जाती. याचं कारण काय आहे की त्या अवलादी दोषी नाही, त्या तुमच्या मंत्री आमदार खासदाराच्या अवलादी दोषी नाही. तर तुम्ही जे भ्रष्टाचार करून मंत्र्या संत्र्याच्या अवलादीचा दोष नाही, तुम्ही भ्रष्टाचार करून जे अन्न घरात नेता आणि त्या अवलादी खातात म्हणून ते तुमचे कर्म चुकतात, म्हणून तुमच्या अवलादी खराब आहे. तीन वर्षापासून महाराष्ट्रात चालू काय, एकाला हाय एकाला बाय, एकाला हाय एकाला बाय. या हा मंत्री सेना सोडून गेला, तो मंत्री राष्ट्रवादी सोडून गेला, ह्यो या पक्षात गेला, तो त्या पक्षात गेला. मागच्या दोन वर्षापूर्वी शिंदे पळून गेले, शिवसेनेची झकमारी केली. त्याच्यानंतर दादाचा आधार शेतकऱ्याला वाटत होता की बुवा हाय दादा, की विरोधी पक्षनेता म्हणून हाय दादा. पण दादा पोरी पळून जाताना ऐकले होते, पण दादा पळून गेले. मग आता तुम्हाला दादा म्हणाव का ताई, का नवरा असून दुसऱ्या संघा फेर करणारी बाई म्हणाव काय? काय उपमा द्याव?
मी एक काल कर्जमाफी यायनं नाकारली, त्याच्यावर एक कविता लिहिली. बोले तैसा चाले त्याचे वंदाऊ पावले, महाराष्ट्रात निवडून आले बिंडो खाले. कर्जमाफीच्या रकमेत तुमचे दहा मंत्र्याचे खाते होतात लाल. कर्जमाफी करत का नाही याचं मूळ कारण सांगतो. जेवढी कट कोट्यवधी रुपये बँकाला सरकारला सरकारनं बँकेला द्यायला लागती आणि बँकेला जशीच्या तशी शेतकऱ्याच्या खात्यात जमा बँका करतात, म्हणून याच्यात करप्शन होत नसतं आणि ही रक्कम असते खूप मोठी, म्हणून कर्जमाफी हे लोक करत नाही. बोले तैसा चाले त्यांची वंदाऊ पावले, महाराष्ट्रात निवडून आले बिंडो खाले. कर्जमाफीच्या रकमेत तुमचे दहा मंत्र्याचे खाते होतात लाल. मंत्री हो तुम्ही सुद्धा तिच्यात होतात निहाल. म्हणून तू कर्जमाफी करत नाही असा बोलला तो काल, म्हणून कर्जमाफी करत नाही असा बोलला तो काल. त्याचं कारण तुम्हाला तुम्हाला शेतकऱ्याचं काहीच नाही, राज्य कसं करावं माहीत नाही. अरे राजकारण केल्यापेक्षा संडास साफ करण्याचे काम करा, पुढचे जन्म नरकात घालण्याचे टाळा, पुढचे जन्म नरकात घालण्याचे टाळा. रोजान जाणं रोजान जा खोडक्या उधडे घ्या ना, राजकारण जमत नाही तर. कर्जमाफीची आश्वासनं दिली होती तुम्ही, प्राण जाये पण वचन न जाये ह्या राज्याच्या आपल्या मनी. लहानपणापासून त्या पडतात तुमच्या कानी, मग बेमानीची कशासाठी गाता गाणे. लाज वाटायला पाहिजे तुम्हा, तुम्ही आज महाराष्ट्राचे धनी. लाज वाटायला पाहिजे तुम्ही आज महाराष्ट्राचे धनी. छत्रपती असते तर तुमचा चौक बनवला असता त्यांनी, छत्रपती असते तर तुमचा चौक बनवला असता त्यांनी. तुमचे भ्रष्टाचार झाकण्यासाठी लागले ह्याच्या त्याच्या ध्यानी, तुम्ही तुमचे भ्रष्टाचार झाकण्यासाठी लागले याच्या त्याच्या ध्यानी. पण याद राखा, याद राखा, बुरे काम का बुरा नतीजा, म्हणून पळून गेला चाचा सोडून भतीजा, म्हणून पळून गेला चाचा सोडून भतीजा. या सगळ्या गोष्टी आत्ताच्या आहेत ज्या. याला याला एक कारण आहे, याला म्हणजे काय बोलावं काही सांगता येत नाही. म्हणजे रडाव का हसाव ही अशी व्यवस्था शेतकऱ्याची झाली. एक भजन होतं, मला वाटतं एक मी गीत काल केलं. हम्म, हे काय चालले भगवंत ह्या राज्यात, नीतीच उरली नाही अजिबात. हे काय चालले भगवंत ह्या राज्यात, नीतीच उरली नाही अजिबात. अरे पळून जाताना ऐकल्या होत्या पोरी, अरे पळून जाताना ऐकल्या होत्या पोरी, अन राजकारण्या हो आम्हाला प्रश्न पडला, तुम्ही नर हाय का नारी.
अरे महाराष्ट्राचा विकास काय? एकाला बाय आणि एकाला हाय. महाराष्ट्राचा विकास काय? तर एकाला हाय आणि एकाला बाय. असं करू नका.